Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलच्या वतीने सर्व वारकरी महाराजांचं आम्ही स्वागत करतो आणि ही दिंडी पंढरपूरपर्यंत पायी चाललेली आहे.
नमस्कार, रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वर वारकरी संप्रदाय मंडळ आचिर्णे वैभववाडी पायी दिंडी सोहळा आचिर्णे वैभववाडी ते पंढरपूर वारकरी निघाले पांडुरंगाच्या भेटीला, त्याबद्दलची ही सविस्तर बातमी आहे. ज्ञानेश्वर वारकरी सांप्रदायिक मंडळ आचिर्णे वैभववाडी कार्तिकी एकादशी निमित्त गेली 25 वर्षाहून अधिक काळ वैभववाडी पंढरपूर अशी पायी दिंडी अविरतपणे सुरू आहे. काल बुधवार 22 ऑक्टोबर आचिर्णे मार्गे वैभववाडी येथे या वारीचे आगमन झाले. हातात भगवे झेंडे, टाळ मृदुंगाच्या गजरात विठू नामाचा गजर करीत हे वारकरी भक्तिभावाने पंढरपूरकडे पायी दिंडीने निघाले आहेत. विठ्ठल रखुमाईच्या दर्शनाची त्यांना आस लागलेली आहे. टाळ मृदुंगाच्या निनादात भजनात दंग होऊन ताण भूक हरपून हरिनामाचा गजर करीत वारकरी पायी दिंडीत महिला, पुरुष, वयोवृद्ध हे सर्व वारकरी मोठ्या आनंदाने सहभागी झालेले आहेत. त्यांना विठुरायाच्या दर्शनाची आस लागलेली आहे. रामकृष्ण हरी, विठ्ठल रखुमाई, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत एकनाथ यांचा जप करीत खांद्यावर वारकरी पताका, कपाळावर टिळा, गळ्यात तुळशीची माळ, नामस्मरण करीत हे वारकरी भक्तिभावाने पंढरपूरकडे पायी दिंडीच्या माध्यमातून पुढे पुढे चाललेले आहेत. या दिंडीमध्ये प्रचंड असा उत्साह आणि नामस्मरणाचा जागर आपल्याला पाहायला मिळतो आहे. पायी दिंडीच्या माध्यमातून आचिर्णे वैभववाडी ते पंढरपूर असा वारकरी संप्रदायाचा हा मेळा पंढरपूरकडे निघालेला आहे. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलच्या वतीनेही वारकऱ्यांच्या या दिंडीचं स्वागत करण्यात आलं आणि Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलच्या माध्यमातून हा लाईव्ह रिपोर्ट, लाईव्ह कार्यक्रम, लाईव्ह दिंडीचं चित्रीकरण आम्ही केलं आहे. ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहू शकता.
दिंडी पंढरपूरपर्यंत पायी चाललेली आहे आणि
सब संतन की जय.
हाय बघा हाय.
चला आता जाऊया ना, चला.
ज्ञानबा तुकाराम.
ज्ञानोबा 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 तुकाराम.
सब संतन की जय.
हाय बघा हाय.
चला आता जाऊया ना, चला.
ज्ञानबा तुकाराम.
ज्ञानोबा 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 तुकाराम.
या रे. बोला.
या दिंडीचे एक
ज्ञानोबा तुकाराम.
या दिंडीचे मालक
हळूहळू.
लक्ष्मण कृष्णा जाधव आणि त्यांचे सहकारी हे लोरे नंबर 2, तालुका वैभववाडी येथून पंढरपूरला प्रस्थान करत आहे. आजपासून जवळजवळ 7-7 दिवस हे पायी दिंडीने चालत जातात आणि ही परंपरा पारंपरिक असल्याकारणाने कोकणातून या दिंडीला चांगल्या प्रकारे
इथे या ना जरा.
उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतो. म्हणून मी मुंबईवरून आलो तर मला माझ्या मनाला पण वाटलं की आपण यांच्यामध्ये सामील होऊ आणि माऊलीचं, पांडुरंगाचं दर्शन घेऊ. प्रत्येक ठिकाणी चांगल्या प्रकारे आमचा दिंडीला लोक येतात, प्रतिसाद देतात, सदिच्छा भेट देतात. जे सदिच्छा भेट देतात त्यांचा आम्ही आमच्या दिंडीच्या मार्फत आदर सत्कार करतो. आणि ज्यांना कोणाला सामील व्हायचं असेल, ही पारंपरिक संस्था आहे. पारंपरिक असल्या कारणाने इथे जातीभेद किंवा धर्मभेद असं काही नाही. सर्वांनी मिळून संतांनी आतापर्यंत ज्ञानोबा, तुकोबा, गोरोबा, चोखोबा हे जसं सामील झाले तसं सर्वांनी या दिंडीमध्ये सामील व्हावं असं मी सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद. आणि माझे मित्र एकत्रित कुठेही असलो तरी एकत्रित येऊन आम्ही काम करतो.
तर आपण बघितलं, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल.
आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलच्या वतीने सर्व वारकरी महाराजांचं आम्ही स्वागत करतो आणि ही दिंडी पंढरपूरपर्यंत पायी चाललेली आहे आणि आज या ठिकाणी वैभववाडीमध्ये त्यांचं आगमन झालेलं आहे. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलचा हा live report Maharashtra Sandhya news चॅनेलवर आपण पाहणार आहात. मी जाधव महाराजांना सांगेन की 14 लाख लोकांपर्यंत आपली ही बातमी जाणार आहे. आपल्या पुढच्या प्रवासासाठी एकदा मनपूर्वक शुभेच्छा, धन्यवाद.
तर माझी ही बातमी 6 कोटी जनतेपर्यंत पोहोचणार आहे. धन्यवाद. हे जोडी जोडी जोडी, दोन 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 दोन. हे पुढे चला, झेंडे पुढे चला.
एक दोन नंबर द्या मला, एक दोन नंबर, एक दोन नंबर द्या.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, नंबर द्या. ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम,
तुकाराम तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
जाधव महाराजांचा लिहिला काय? ठीक आहे, पाठवतो.
फोन करा, आम्ही पाठवतो.
किती? दोन नंबर दिले ना, पाठवतो बातमी करून पाठवू. ह्याचं नाव, तुमच्या वारकरी संप्रदायाचं नाव लिहिलं काय?
ज्ञानेश्वर माऊली.
हा, ते लिहा ना, इथं लिहा, इथं लिहा, इथं लिहा.
माऊली तुकाराम,
तुकाराम, तुकाराम,
तुकाराम, तुकाराम,
तुकाराम, तुकाराम,
तुकाराम, तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
हे आहे Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार.
असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा.